त्याचं माईक नाही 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 थांब रे प्रकाश, थांबा, मला ऐकून घेऊ द्या त्यांचं काय आहे. माईक द्या त्यांना, कॉर्डलेस माईक द्या, मा- माईक द्या त्यांचं मत ऐकून घेऊ द्या.
माईक द्या चेअरमन साहेबांचा ऐका, माईक द्या त्यांना, दोन शब्द बोलू द्या.
हा, बोलू दे त्यांना, काय अडचण नाही.
विषय क्रमांक नऊ जो आपला आहे, सहयोगी तत्वावरती कारखाना चालवण्यास देण्याबाबत विचारविनिमय करणे. आमचं मत आहे चेअरमन साहेब की आम्ही देखील इथं काय गोंधळ घालायला संस्था बंद पडावा ह्या उद्देशानं आलेलो नाही की बाबा सहयोगी इतर कोणीही बोलू नये, ज्याला बोलायचं आहे त्यांना त्यांना मला वार तारीख घेऊन भेटावं,
थांबा, बोल बोल नका कोणी, तो बोल नका प्लीज, माझी विनंती आहे तुम्हाला, बोल नका.
पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात ऐकू द्या.
बाकीचा
त्याला माझ्या संग बोलायचं आहे ना असं त्यांना उद्या वार आणि तारीख घेऊन भेटावं, इतर काय त्याला नाही.
वकील साहेब, वकील साहेब बाकीचं बोल नका. हो हो, बा- सभा सभासदांना दम देऊ नका, सभासदांना दम देऊ नका.
दोन मिनिटं
तुमचं काय मत आहे मांडा. ए शांत शांत बसा.
शांत बसा, दोन मिनिट.
चेअरमन साहेब अध्यक्ष आहेत.
त्यांनी त्यांनी आपल्याला दोन शिव्या देऊ द्या, आता खाल्ल्या त्या शिव्या आतापर्यंत, काय अडचण नाही, थांबा जरा.
नाही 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 आम्ही काय इथे शिवी देण्यासाठी आलेलो नाही.
हा, मग सभासदांना काय बोलू नका, काय असेल ते मला बोला.
मला एक आम्हाला चेअरमन साहेब दिसले.
हॅलो, मध्ये कोणी बोलू नका. पवार साहेबांचं म्हणणं थोडक्यात त्यांनी सांगावं आणि मग आपला पुढचा विषय घ्यायला.
आपण हा चेअरमन साहेबांनी सांगितलेलं आहे की सगळ्या विषयाची प्रश्नाची उत्तरं आज ते देणार आहेत. अगदी दिवस मावळा तरी चालेल. त्यामुळे माझी सर्व सभासद बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबा आपण या संस्थेचे मालक आहोत, जो काही विषय प्रत्येक असणार आहे त्याच्यावरती चर्चा होऊ द्या, तुम्हाला देखील सगळ्या गोष्टी कळू द्या. आम्ही काय इथं आम्ही देखील वसंतदादाच्या परिवारातील माणसं आहोत आणि आम्ही काय तुमची संस्था आपली बंद पाडण्यासाठी प्रयत्न करत नाही, पण मध्यंतरी कोणी बोलू नका. सभेचा अध्यक्ष म्हणून साहेबांचा अधिकार आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं, तेवढी माझी हात जोडून विनंती आहे. साहेब, आपण कारखाना सहयोगी तत्वावर चालवण्यास देण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबत विचारविनिमय करणे असा आपण विषय क्रमांक नऊ घेतलेला आहे. परंतु प्रत्यक्ष सहयोगी तत्वावरती देणं म्हणजे नक्की काय अटी शर्ती असणार आहेत, किती वर्षासाठी आपण देणार आहोत, माझं एक दोन मिनिटं पूर्ण होऊ द्या साहेब आणि मग आपण उत्तर द्या, म्हणजे आपल्याला एकत्र देता येईल. की एकीकडे आपण सहयोगी तत्वावर देणार आहोत असं आपण म्हणतोय, प्रत्यक्ष कायदे तरतूद बघितली तर सहयोग करताना प्रायव्हेट कंपनी संग सहयोग करता येत नाही, सहकारी कारखान्याशी सहयोग करता येतो असं आम्हाला कायद्यातनं दिसतंय. बरं ठीक आहे, आपण सहयोग करताय तर आपल्या सभासदांना बाबा या सहयोग म्हणजे नक्की कसं होणार आहे? सहयोग हा शब्दच आम्ही गेले एक महिना झाला ऐकतोय, परंतु प्रत्यक्ष आमच्या सभासदांचं कसं हित होणार आहे, अटी शर्ती त्याच्या काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये वाहपोह करायला पाहिजे. दुसरं माझं म्हणणं आहे की साहेब, आपण आता खरं तर मला दुःख होतंय की सभासदांना विचार विनिमय करणे म्हणून आपण बोलवत असताना अगोदरच जर बोत्रे पाटील साहेबांनी जर पैसे दिले तसं आपणच कबुली देत आहे, मग आपलं तसं सगळं पूर्वी जर काय करार झाला असेल तर तसं देखील आम्हाला सांगावं, मग आम्ही त्याच्यावर विचार करू. कारण एकतर इथं विचार विनिमय अगोदर व्हायला पाहिजे, सर्वसाधारण हो म्हणल्यानंतर तिथून पुढची प्रोसिजर व्हायला पाहिजे. पण आता आपणच त्यांच्याकडून अगोदर जर पैसे घेऊन जर ही संस्था ऑलरेडी जर ते सगळं झालेलं असेल तर मग ह्या सभेचा फारसा कशासाठी आहे? आज आमच्या सर्व सभासदांना नोटीस देखील मिळालेली नाही. सर्व सभासदांना वार्षिक अहवाल आम्ही द्या म्हणून वारंवार मागणी करतोय. गेल्या दहा वर्षापासून वार्षिक अहवाल मिळालेला नाही. तसेच आता आपण वारंवार आरोप केला की बाबा माझे अर्ज आहे, तर ते पन्नास हजार पोत्याचा कोणता अर्ज आहे आपण दाखवावा. आपण जे आपले जे म्हणणं असेल ते मी ऐकू, कारण आम्ही कोणताही अर्ज ही संस्था बंद पडावी या उद्देशाने दिलेला नाही. कर्जाचा विनियोग व्यवस्थित व्हावा असेच अर्ज आहेत. अर्ज जरी तुमच्याकडे असतील तर तुम्ही समोर आणा, आमच्याकडे देखील अर्ज आहे. आणि आमचा मुद्दा एवढा आहे साहेब की सहयोगी करत असताना आज दादांच्या कष्टातून उभा राहिलेली संस्था, आज लोकांनी तुम्हाला मोठ्या विश्वासानं पदावरती बसवलेला आहे. आज निवडणूक झाल्यानंतर आम्ही कोणत्याही प्रकारचा अडथळा गेल्या दोन वर्षामध्ये कुठे देखील आम्ही अर्ज केलेला नव्हता. तर आपण अजून देखील पुढची तीन वर्ष सक्षमपणे संस्था चालवा, तुम्हाला कोणताही अडथळा विरोधक म्हणून आमच्याकडे असणार नाही. तुम्हाला जी पाहिजे ती आमच्याकडनं मदतच होईल. ऊस घालवत नाही तर असं तुम्ही म्हणताय, ऊस नेण्यासंदर्भात दरवर्षी आम्ही सर्वजण जे तुमचे प्रमुख विरोधक आहोत ते विनंती अर्ज करतोय. माझ्याकडे सगळे लेखी आहेत, आरजेडी आपल्याला आदेश करतायत, पण कधी देखील आमचा ऊस तुम्ही आणायला तयार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की आपल्या संस्थेला ऊसाची गरज आहे तर आपण देखील ऊस आमचा देखील घेऊन जावा.
मॅडम, मॅडम.
सहयोगी तत्वाबद्दल एकूण माझे बारा प्रश्न आहेत, त्यामुळे आपण सर्वांनी शांततेत ऐकावं. एकाच प्रश्नावरती फक्त गोंधळ होऊन एवढी माझी अपेक्षा आहे आणि एकेका प्रश्नाला साहेब उत्तर देऊ शकते. की आता सहयोगी विषयावर बोलत असताना त्याच्या अटी शर्ती करायची आम्हाला आपण माहिती द्यावी आणि कशा पद्धतीने ह्या गोष्टी करणार आहेत. त्याच्यानंतर आपण मग पुढचे इतर जे प्रश्न आहेत की बाबा काय लोकांच्या नावावरती जे काय कर्ज निघले ती कर्ज आपण यातून भरली जाणार आहेत का? मी एकदा साहेब प्रश्न वाचतो, तुमच्याकडे यादी आहे त्यानुसार परत आपण हे करा की सहकार शिरोमणी वसंतराव काळे साखर कारखाना व ओंकार साखर कारखाना सहयोगी करार किती वर्षासाठी असेल, आपली जबाबदारी व अधिकाऱ्यांचं वाटप कशा पद्धतीने असेल, आज अखेर सहकार शिरोमणी कारखान्यावरती आपल्या किती कर्ज आहे, किती थकबाकी आहे आणि आपण कधीपासून थकबाकीत आहोत आणि आपल्याला ते कर्जाबाबतची जी काय भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आपण नीलगड वाटचाल करणार आहोत. कारखान्याचे सभासद, शेतकरी, कामगार, ट्रॅक्टर मालक व अन्य इतरांच्या नावे आपण किती कर्ज उचललेलं आहे, त्यापैकी किती रक्कम परतफेड झाली आहे, किती बाकी आहे, तसेच ज्यांच्या नावे कर्ज उचलण्यात आले त्यांची संपूर्ण यादी आम्हाला मिळावी, रक्कम त्यांच्या समोर किती आहे त्यांच्या नावावर उचलले त्याची आम्हाला माहिती मिळावी, तसेच ती रक्कम कधीपर्यंत परतफेड होऊन त्या लोकांचे उतारे कोरे होतील, कारण आज ते देखील आपले सभासद बांधव आहेत आणि ते देखील अडचणीत आहेत.
विषय माझा पाच होता प्रश्न की कारखान्यामध्ये सध्या कामावर असणारे व सोडून जाणारे असे एकूण सर्वच कामगार यांचे फायनल देणे, फंड रक्कम व इतर हेडखाली कारखान्याकडे आपले किती देणे आहेत, सोडून गेले तर देखील आपलेच बांधव आहेत, काय रिटायर झाले, काय मयत झाले, सर्वच कामगारांच्या बाबतीमध्ये त्याचा विचार व्हावा, त्यांना ते कधीपर्यंत आपण देऊ शकताय आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी. सहा नंबरचा आमचा प्रश्न होता की साहेब, यशवंत नागरी पतसंस्थेचे जी रक्कम आपल्या वार्षिक अहवालामध्ये दिसते की ती रक्कम आपल्या किती घेतलेली आहे आणि त्यामुळे तिथल्या सभासदांना तिथलं कर्ज वाटप थांबलेलं आहे, तर आपण यशवंत पतसंस्थेची रक्कम आपल्याकडे किती आहे आणि ती आपण कधीपर्यंत परतफेड करणार आहोत. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रतिभा पतसंस्थेच्या बाबतीतला की प्रतिभा पतसंस्थेची देखील रक्कम आपण आपल्या या संस्थेसाठी आपण वापरली. या सगळ्या एकमेकाच्या रिलेटेड संस्था आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखाना असेल, चंद्रभागा सहकारी साखर कारखाना असेल, यशवंत नागरी पतसंस्था असेल, प्रतिभा नागरी पतसंस्था असेल, ह्या सगळ्या आपल्या ज्या पूर्वजांच्या कष्टातून उभ्या राहिलेल्या आणि एकमेकाच्या संबंधित असणाऱ्या संस्था आहेत. तर एकामुळे दुसरी, दुसऱ्यामुळे तिसरी अशी बंद पडायची जी काय साखळी व्हायला लागली, ही साखळी तुटणं गरजेचं आहे. आणि प्रतिभाचे आपल्याकडे किती पैसे आहेत आणि ते आपल्याला कधीपर्यंत तुम्ही परत देत चाल. ओंकार साखर कारखान्याकडून आपण किती रक्कम घेतली व त्याचा विनियोग कशासाठी करला त्याची देखील आम्हाला माहिती द्यावी. कारखान्याकडे असणारं जे एकूण कर्ज आहे त्याची जी परतफेडीचं एमएससी बँकेचं आपल्याला वार्षिक टॅगिंग काय आहे, वर्षाला आपल्याला एमएससी बँकेला किती कोटी रक्कम भरावी लागते, त्यांचं किती कर्ज आहे व इतर ज्या वित्तीय संस्था आहेत त्या बाबतीमध्ये मग कोणतीही संस्था ज्या संस्थेचं आपल्याकडे कर्ज असेल तर ते आपल्याला वर्षाला साधारण किती कोटी रक्कम भरल्यानंतर आपला कर्ज कारखाना कर्जमुक्त होणार आहे, ते किती वर्षात कर्जमुक्त होणार आहे. त्यानंतर प्रश्न नंबर माझा अकरा आहे, सभासद अनामत पोटी जमा असणारे जे काही पैसे वर्षानुवर्ष पंचवीस तीस वर्ष झालं ते देखील आपल्या दादांवरती विश्वास ठेवून, सर्व आपल्या पूर्वजांवरती विश्वास ठेवून त्या लोकांनी इथं पैसे भरलेले आहेत. असे हजारो लोक आहेत. दरवर्षी आपल्याला वार्षिक अहवालामध्ये जे ऑडिट रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये त्याची नोंद होती, तर ती जी अनामत रक्कम ज्यांच्या आपल्याकडे आहेत त्या लोकांना आपण सभासदत्व का दिले नाही, त्यात काय अडचणी आहेत, त्यांना सभासदत्व आपण देणार आहात का, आणि देणार असाल तर देणार नसाल तर त्या लोकांचे पैसे परत करण्यासाठी आपण काय तरतूद केलेली आहे का. त्यानंतर विषय माझा शेवटचा आहे की प्रश्न बारा, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ मधील कलम पंच्याहत्तर नुसार सभासदांना वार्षिक अहवाल ताळेबंद. आजची सभा असती की अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा, त्या सभेचं जर नोटीस तुम्ही वाचलं तर त्या नोटीसीमध्ये विषय काय आहेत, सगळे आर्थिक विषय की मागच्या वर्षामध्ये एक वर्षामध्ये काय व्यवहार झाला, कुठनं आपण कर्ज घेतली, किती परतफेड झाली, हे आर्थिक लेखाजोखा मांडून त्या आर्थिक लेखाजोख्याला आर्थिक जो जमा आणि खर्च झाला त्याला मंजुरी घेण्याची सभा असती. मग आपल्याला आपण एक सभासद म्हणून आपल्याला जर कुठला आकडाच कळत नसेल, एक मिनिट नाही, आता शेवटचा एक मिनिट राहिलाय साहेब, एकच मिनिट साहेब, आम्हाला बोलत
चला आता झाला असलं सांगतो आम्ही, आता बस करा, बसा खाली आता. बस झालं, बाकी बोलू नका आता. हा
हा, बंद करा.
बाकीच नाही, मी प्रश्न विचारलेला आहे.
हा, बाद झाला, ऐकून गेला म्हणून कसंही बोलू नका.
नाही नाही, काही चुकीचं मी बोललेलं नाही.
सांगा, प्रश्न सांगा, प्रश्न सांगा फक्त.
बर, प्रश्न वाचतोय का?
हा, विषय नंबर विषय नंबर ठीक आहे, झालं ना तुमचं?
नाही नाही, तसं दम देऊ नका साहेब, दम दम देऊ नका साहेब. मी तुमचं साहेब आम्ही शांत आहे. तुम्ही आता दिवस दिवस मावळेपर्यंत म्हणलाय की साहेब, दिवस मावळेपर्यंत म्हणलाय बा साहेब, अजून प्रश्न बाकी
ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
असं नाही.
एक शेवटचा प्रश्न राहिलाय माझा.
बोला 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 बोला. हा, थोडक्यात थोडक्यात म्हणा.
एकच थोडक्यातच मांडतो.
चला, तुम्हाला काम नाही आम्हाला माहिती आहे, पण आम्हाला काम आहे.
नाही नाही, होय होय, बरोबर आहे. आपल्या कामामुळे सगळ्या संस्था बंद पडल्या, त्याची देखील आम्हाला कल्पना आहे.
हे असले मस्तीचं बोलू नका, तुमचं महत्वाचं बोला.
आपला विषय विषयापुरता वेळ दिलेला आहे.
साहेब, तुम्ही वैयक्तिक आरोप करू नाही ना.
बसा खाली, झालं का?
एक प्रश्न राहिला ना साहेब माझा, एक प्रश्न शेवटचा राहिलाय ना.
हा.
तुम्ही वैयक्तिक आरोप करू नका. मी वैयक्तिक कशाला बोलेल?
चला, मी उत्तर देतो, बसा खाली आता.
आता
महाराष्ट्र एक एक
बसा खाली, उत्तर देतो सगळे, बसा
खाली बसा, उत्तर चेअरमन साहेब ह्या पाच प्रश्नाचे उत्तर द्यायला लागले, बाकीच्यांनी शांत राहावा.
हा माईक बंद केलेला आहे. ऐका ना, एकच एकच प्रश्न राहिला, एक माझं म्हणणं आहे.
बसा खाली.
झालेला आहे.
अहो, एकच म्हणणं राहिलं. आता एवढं ऐकलंय साहेब आपण.
बरं ठीक आहे, बोला साहेब.
बोल बोल बोला सांग.
माईक बंद केलाय,
ए माईक चालू करा, एक विषय राहिला त्यांचा.
माईक बंद केलाय ना. महाराष्ट्र सहकारी संस्था कायद्यानुसार जे काय वार्षिक अहवाल ताळेबंद पत्रक आहे ते आम्हाला सर्व सभासदांना मिळावं हे असे बारा प्रश्न विचारले.
ठीक आहे,
माझी अजून एक विनंती आहे साहेब आपल्याला की एक एकच मिनिट फक्त आपण मला वेळ द्या की आपण सहयोगी तत्वावर देणार आहात, त्याची अतिशय आम्हाला सांगणार आहात. दुसरीकडे काल बोत्रे पाटलांनी जे ओंकार कारखान्यावरती चाळीस वर्षासाठी लीजवर घेतला त्याच्यामुळे संभ्रम होतोय. आपण या सगळ्या गोष्टीचा खुलासा केल्यानंतर सभासद काय निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्यच असणार आहे. त्यामुळं संभ्रम कुठे येतोय साहेब की आपण सहयोगी करताय.
चला, झालं, सांगतो मी. चला बसा खाली.
दुसरी एक गोष्ट मला म्हणायची आहे, जर जर सहकारी
ठीक आहे, झालं. ठीक आहे,
बसा खाली आता, बसा.
माईक बंद केलं,
ठीक आहे.
सांगतो मी आता,
आपला
आता पुढचा
सांगतो.
सहकारी
प्रश्न
हो का,
साखर
राहिलेला
बरं का?
एकच मुद्दा राहिलाय साहेब, एक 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 मुद्दा राहिला तसा नाही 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 एक मुद्दा राहिलेला आहे माझा.
आता ठीक आहे. हो का, यांनी जे तक्रार अर्ज केलेला आहे त्याने, अरे मग सांगा ना लवकर.
अहो एक अहो एक आता माईक बंद केलं मी का सांगू?
हा
माझं म्हणणं आहे विठ्ठल परिवारात विठ्ठल कारखाना असेल, चंद्रभागा कारखाना असेल, या एकत्र संस्था आहे.
हा
तर तुम्ही सहयोग करायचा आहे तर विठ्ठल कारखान्याशी करायला काय अडचण आहे तुम्हाला?
हा विषय ठीक आहे, चला. हा चला, बोल बोल, चला.
हे सभासदांना मी विचारतोय ना,
इंडिव्हिज्युअल आहे.
हा चला, ठीक आहे,
प्रायव्हेट मध्ये गेल्यानंतर प्रायव्हेट होऊ शकते, तुम्ही सहकारी ठेवा, तुम्ही चालवा, नाहीतर सहयोग करा ना, किंवा इतर कोणत्याही
ठीक आहे,
चला आता वकील
कारखान्याला सहयोग.
चला पुढचा विषय वाचत आहे.
साहेब बस थांबा आता, थांबा. ए थांबा आता, दोन मिनिट मी बोलतो आता.
दोन मिनिटं माईक
बरं का? ते खाली बसा, खाली बसा सगळे.
खाली खाली बसा, त्यांना
आता आता बोलूही नका बरं का, एवढं थांबा थांबा. हा सांगतो मी आता, बोलतो आता. बघा, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक दोन हजार वीस एकवीस गाळप हंगाम सुरू करण्यासाठी कारखाना राज्य बँकेने प्रस्ताव सादर केला होता. परंतु तेवीस आठ दोन हजार वीस रोजी काही लोकांनी बँकेकडे तक्रार अर्ज केलेला सादर तक्रारमध्ये बँकेत तारण असलेली पन्नास हजार क्विंटल साखर कमी असल्याबाबत कळविण्यात आले आहे आणि त्यामुळे बँकेने तक्रारी अर्जाची चौकशी लावल्याने राज्य बँकेने पंधरा दहा दोन हजार वीस रोजी पूर्व हंगाम खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम एक ते दीड महिना उशिरा आपल्या साखर कारखान्याला मिळालेली आहे. हे तर आम्ही तुम्हाला मंजूर कुणी अर्ज दिला ते तुम्हाला आम्ही सगळं कळवतो. दुसरा विषय दुसरा विषय रोजे दोन हजार वीस एकवीस ची एफ आर पी, ऐका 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 एफ आर पी अदा न केल्यामुळे केल्यामुळे आयुक्त आयुक्तांकडे राज्य सहकारी बँकेकडे तक्रार अर्ज केला होता. सदर तक्रार अर्जामध्ये एकवीस बावीस करिता कारखान्यात गाळप परवाना देऊ नये अशी जी पण प्रत आहे ती पण आम्ही त्यांना लेखी स्वरूपात आम्ही त्यांना सगळं पाठवतो. आता विषय महत्वाचा राहिलेला आहे. आता जे बाकीचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत त्याचं प्रश्न आता कुणाचं कर्ज कुणाच्या नावावर किती आहे ते आम्हाला जाहीररित्या आम्हाला सांगता येत नाही. ते रितसर तुम्हाला आम्ही तुमची तुम्हाला सगळ्या गोष्टी आम्ही <clears throat> पाठवतो. कारण सभासदा नावावर कर्ज मिळालं सगळं आता ते सुद्धा मी त्या मगाशी सांगितलेलं आहे, ते सुद्धा पत्र आम्ही तुम्हाला सगळं काय असेल ते लेखी द्यायची व्यवस्था आम्ही त्या माध्यमातून देतो. आता फक्त कुठल्या बँकेचं कुठल्या सभासदा नावावर किती उचललं ही सहकारच्या कायद्यानुसार या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती उघड जाहीररित्या आपल्याला देता येणार नाही, कागदात आमच्या मी देतो. आता विषय राहिला सहकारी आपला जो ह्याचा कायदा आहे कुठला दोन हजार वीस सालचा हा सहयोगीचा सहयोगीचा कायदा कायद्याप्रमाणे तुम्हाला मी वाचून दाखवतो. त्या हिशोबाने मी आता आता ऐकूनच घ्यायचं, आता फक्त ऐकून घ्यायचं, आता फक्त ऐकून आता ऐका मला थांबा जरा.
पवार साहेब दोन मिनिटं
हा हे बघा दोन हजार आता तुमचं ऐकलं सहकारी हो का इथं आहे सहकारी साखर कारखाना सहयोगी तत्वावर कॉलेबरेशन करण्याच्या अटी निकष व कार्यपद्धत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम वीस ए नुसार. आता या बघा मला सांगा, परियोजना आर्थिकदृष्ट्या सक्षम असावी, म्हणजे पुढचा कारखाना जो घेणार आहे तो आर्थिकदृष्ट्या पुढचा कारखाना सक्षम असावा. दुसरा विषय, संबंधित साखर कारखान्याची सहकारी स्वरूपाला कोणत्याही प्रकारची बाधा न येता परियोजनेची अंमलबजावणी करता यावी. आता ती जर मी तुम्हाला जाहीररित्या सांगितली, ती परियोजना संबंधित कारखान्यात सभासद हितात पोषक असावी, सार्वजनिक हिताची असावी आणि एकंदरीत सहकारी चळवळीला हितकारक असावी. आता मला सांगा, जो मी मगाशी तुम्हाला सांगितलं सभासदांचा उद्देश काय आहे, तुम्हाला मताचा अधिकार मिळणार तर मिळणार आहे, तुमच्या उसाला दर चांगला मिळणार आहे तर मिळणार आहे, तुमचे संचालक मंडळाचे सगळे अधिकार राहणार आहेत तर राहणार आहेत, पाच वर्षाला संचालक मंडळाची निवडणूक होणार आहे तर होणार आहे, कारखान्याचे चेअरमन दोन महिन्याला कारखान्याच्या संचालक मंडळाची मिटिंग घेणार आहे तर घेणार आहे. आता मला सांगा हे सगळ्या गोष्टी आणि त्यांनी सांगितले किती वर्षाचा वगैरे, तर हे आता आपल्या आपल्या सर्वांच्या कृपेने ती वकील झालेले आहेत. तर माझं काय मत आहे, ते वकील झालेल्यानंतर ऐकून तो काय तो जे आपल्या संस्थेची आपल्या संस्थेची लॅबिलिटी आहे ते लॅबिलिटी राज्य आता मी सांगतो, मला सांगा तुम्ही इथनं हा प्रस्ताव कुठे जाणार आहे तर साखर आयुक्ताकडे जाणार आहे. साखर आयुक्ताकडनं कुठे जाणार आहे? आपल्या सहकार मंत्री साहेबांकडे जाणार आहे आणि तिथून कॅबिनेटमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं बोत्रे पाटलांची ती क्लिप पहिल्यांदा मी ते पण सांगतो, बोत्रे पाटील आम्हाला चाळीस वर्ष द्या चाळीस वर्ष द्या असं ते आम्हाला म्हणत होते. आणि मग मी त्यांना काय म्हटलं, साहेब सरकारचा कायदा काय सांगतो सहयोगीचा, त्या तत्वाच्या धोरणानुसार आपण पुढे जाऊया. का तर आता हे सगळं वांद करत बसलो असतो तर हा सीझन चालू झाला असता का? तर नसता. मग म्हणून आम्ही तिथं काय सांगितलं की सहकार्याचा सहयोगी तत्वाचा जो कायदा आहे त्या हिशोबाने आपण पुढे जाऊया. त्या हिशोबाने त्यांनी मान्यता दिली. त्यांच्याकडे काल चुकून तिथं बोलणे बोलण्यात आलं. त्यांची दुसरी क्लिप तुम्ही बघितली का? हा, त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा हे गव्हर्नमेंट जी सहयोगी तत्वाची कारखानदारी आज तुमच्यापासून ठराव एक महिना लागतो पुढे जायला, महिन्यात ठराव साखर आयुक्ताकडे गेल्यानंतर परत तिथनं पुढे ती प्रोसिजर चालू झाली, किती वर्ष द्यायचा, आपली लायबिलिटी किती आहे, हे सगळी जबाबदारी ओंकार शुगर घेणार आहे. हा प्रस्ताव उत्तर तुम्हाला मिळालं, सगळे पैसे नीलती करायची जबाबदारी. जे आता इथं आता परवा दिवशी पीएनबी बँक आम्ही नील केलेले आहे, स्टेट बँक आम्ही नील केलेले आहे, ग्रामीण बँक आता थोडी राहिली आणि बँक ऑफ इंडियाचं सुद्धा माझं बोलणं चालू आहे, त्यांच्या इकडनं वरिष्ठ लेवलला प्रस्ताव दिलेला आहे, तो सुद्धा बँक ऑफ इंडियाचा प्रस्ताव घेऊन मार्च एंड पर्यंत ते पण आम्ही सगळं नील करणार आहे. आणि आपल्या ज्या संस्था आहेत, यशवंत संस्था असेल, प्रतिभा असेल, जे काय नियमाप्रमाणे.